मास्टरमाईंड भाग चौथा. शेवंतचा मृत्यू पाहून तरोडे गावाला आठवडाही उलटला नव्हता आणि त्यांना त्यांच्या लाडक्या अनिताताईंचा मृत्यू पाहावा लागला होता. शेवंतच्या मृत्यूने कदाचित एवढे दुःख कुणाला झाले नव्हते, पण अनिताताईंच्या मृत्यूने पूर्ण गाव हळहळला. तरवडे गावावर एक प्रकारचा सन्नाटा पसरला होता. गावाबाहेर असणाऱ्या शाळांना आपसुकच सुट्ट्या मिळाल्या होत्या. गावातील प्रत्येक व्यवहार थंडावले होते. प्रत्येकजणच एकमेकाकडे संशयाच्या नजरेने बघत होता. गावातल्या कुठल्याही लॉज, खानावळवर अनोळखी इसम आल्यास त्याची माहिती पोलीस स्टेशनवर कळवण्यात यावी याची व्यवस्था त्यांनी करून ठेवली होती. गावातील निर्जन स्थळं, गावाबाहेरील शेतं, पडकेवाडे या ठिकाणी जाण्यास गावकऱ्यांना प्रतिबंध करण्यात आला होता. गावात अनोळखी असा इसम कुणाच्या पाहण्यात आला नव्हता. गावाबाहेरील वाडे परिसर शोधून काढला होता, पण कुणाच्या राहण्याच्या खुणा सापडल्या नव्हत्या. कोण असेल हा खुनी? मोटिव्ह काय असेल त्याचा? झालेल्या खुनामध्ये दोघींचा तसा एकमेकीशी काही संबंध नव्हता. खुनी खरंच माथेफिरू असेल? पोलिसांच्या डोक्यात प्रश्नांनी गोंधळ केला होता, पण त्यांची उत्तरं काही केल्या सापडत नव्हती. जिल्ह्यातील वेधशाळेने दिलेल्या अंदाजानुसार काही दिवस पर्जन्याची शक्यता होती आणि त्याला पूरक हवामानही पडले होते. दिवसभर ढगाळ हवामानामुळे हवेत एक प्रकारचा कुंदपणा पसरला होता. वारा नसूनही हवेत बोचरेपणा पसरला होता. सारे काळे आकाश तरवडे गावावर कोसळण्यासाठी आतुरले होते. तरवडे गावात खळबळ उडाली होती. गावाबाहेरील लॉजमध्ये एका तरुणीचा खून होऊन काही दिवससुद्धा नव्हते झाले की काल गावातच पुन्हा एक बळी गेला होता. पोलीस पंचायतीसमोर गावातील पत्रकार आणि बातमीच्या शोधात शहरातून आलेल्या न्यूज रिपोर्टरांची गर्दी जमली. हे बघा, तुम्ही उगाच इथे गर्दी करू नका. तपास काय पूर्ण झाले की तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल, इन्स्पेक्टर पवार पत्रकारांना बाहेर लोटत म्हणाले होते. कधी होणार तुमचा तपास पूर्ण? आधीच 2 लोकांचा जीव गेला आहे, अजून किती लोकांना आपला जीव गमवावा लागेल? रिपोर्टर म्हणले. आमचा तपास चालू आहे. अधिक काय तपास चालू आहे? काय माहिती लागली तुमच्या हाती? रिपोर्टर म्हणाले. हे काय एखाद्या सिरियल मातेफिरी खुन्याचेच असले पाहिजे, इन्स्पेक्टर पवार म्हणाले. कशावरून? कशावरून नाही, वैतागून इन्स्पेक्टर पवार म्हणाले. हे बघा, दोन्ही खुनामध्ये खुनाचा मोटिव्ह काही दिसत नाही. हे दोन्ही खून एकापाठोपाठ घडले आहेत आणि खुनासाठी वापरण्यात आलेला सुरा हा एकाच बनावटीचा असल्याचा निर्वाळा डॉक्टरांनी दिलेला आहे. याशिवाय अधिक माहिती सध्या तरी आमच्याकडे नाही. अधिक तपासानंतरच अधिक खुलासा होऊ शकेल, असे पवार म्हणाले. म्हणजे तुम्हाला म्हणायचे आहे की या गावात एक मातेपुरी खुनी मोकळा फिरत आहे आणि सध्या तरी तुमच्या हातात काहीच सुगावा पुरावा नाही आणि जोपर्यंत तुमचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत गावातील लोकांनी त्या खुन्याचे बळी होत राहायचे काय? संतप्त होत पत्रकार इन्स्पेक्टर पवारांना प्रश्न विचारत होते.
हे बघा, मला असं काहीही म्हणायचं नाही आहे. आमचा तपास सुरू आहे. अधिक माहिती मिळाली की तुम्हाला कळवले जाईल, असं म्हणत पवार निघाले. हॅलो इन्स्पेक्टर, आपल्या चेहऱ्यावर नेहमीची इम्प्रेसिव्ह स्माईल आणत जॉन म्हणाला. हॅलो, काहीशा तसड्या आवाजात इन्स्पेक्टर पवार म्हणाले. आपण? मी जॉन, डिटेक्टिव्ह जॉन. आपल्या खिशातून आपल्या डिटेक्टिव्ह एजन्सीचे कार्ड काढून ते पवारच्या हातात देत जॉन म्हणाला. इन्स्पेक्टर पवारांनी ते कार्ड घेतले आणि जॉनला बसण्याची खूण केली. जॉनने बसत असतानाच आपल्याकडील फाईल, ज्यामध्ये डिटेक्टिव्ह एजन्सीचे सरकारमान्य सर्टिफिकेट, जवळच्या पोलीस स्टेशनमधील मान्यता प्राप्तीचे पत्र, इतर कागदपत्रे होती, ती पवारांकडे सरकवली. पवारांनी ती सर्व कागदपत्र काळजीपूर्वक पाहिली आणि म्हणाले, बोला डिटेक्टिव्ह जॉन, काय मदत करू शकतो मी तुमची? मला गावात नुकत्याच झालेल्या खुनाबद्दल अधिक माहिती हवी, जॉन म्हणाला. चव्हाण, जॉन साहेबांना केस पेपर दाखव, पवार काहीशा त्राग्याने म्हणाले. पवार साहेब, मला तुमचे केस पेपर नको आहेत. त्यातील बहुतांश माहिती मी पेपरमध्ये वाचलेली आहे. मला अशी माहिती हवी आहे जी तुम्ही प्रसिद्धी माध्यम किंवा अजून कोणाला दिलेली नाही, जॉन आपल्या चेहऱ्यावर हास्य कायम ठेवत म्हणाला. माफ करा जॉन साहेब, पण त्या व्यतिरिक्त अधिक माहिती आमच्याकडे नाही. पवारांचा जॉनमधील इंटरेस्ट गेला होता. ते परत आपल्या कामात मग्न झाले. ऑल राईट, मी विचारायचे काम केले. माहिती कशी आणि कुठून मिळवायचे हे मला चांगले माहिती आहे इन्स्पेक्टर साहेब. येतो मी. खुर्चीवर उठत जॉनने आपला हात पुढे केला. इन्स्पेक्टर पवार आपल्या कामात मग्न होते. जॉनने काही क्षण आपला हात पुढे धरला आणि मग तो आल्यामार्गी परत गेला. अहो भाऊसाहेब, हे काय ऐकतोय मी? नानासाहेब तंत्रत भाऊसाहेबांच्या बैठकीच्या खोलीत आले. नानासाहेब भाऊसाहेबांचे धाकले बंधू, परंतु स्वभावाने भाऊसाहेबांच्या अगदी विरुद्ध. भाऊसाहेब शांत, मनमिळाऊ, मितभाषी, तर नानासाहेब म्हणजे उथळ माथ्याचे, चिडक्या स्वभावाचे, पुढचा मागचा विचार न करता जे वाटेल ते करून मोकळं होणारे. स्वभावातील हा मोठ्या फरकामुळेच भाऊसाहेब त्यांच्या आईबापाचे आणि पर्यायाने शाळा आणि नंतर गावात सर्वांचे लाडके होते. या उलट नानासाहेब मात्र न कळत सर्वांच्या तिरस्कारास पात्र ठरत होते. नानासाहेब लहानपणापासूनच जुगार, सिगारेट, दारू, वाया गेलेले मित्र यांच्या नादी लागत इतरांपासून दूर होत गेले होते. तर भाऊसाहेब लहानपणापासून जबाबदाऱ्या सांभाळत गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती बनले होते. बापाच्या मृत्यूनंतर त्यांच्यामधील वाद चव्हाट्यावर आला होता. बापाने संपत्तीची समभागात वाटणी केली होती खरी, पण ठराविक रकमेउपर खर्चासाठी नानासाहेबांना भाऊसाहेबांची परवानगी घेणे बंधनकारक केले होते.
त्यानंतर तर प्रत्येक वेळेस नानासाहेब आणि भाऊसाहेब यांच्यामध्ये वाद होत गेले. भाऊसाहेब आणि नानासाहेब तसं कधीच पटलं नव्हतंच. बापाच्या जाण्याने त्यांच्यामधील उरलेसुरले नातेही संपुष्टात आले होते आणि नानासाहेब भाऊसाहेबांबरोबर न राहता वेगळ्या हवेलीत राहायला गेले. अरे नान्या, शांत हो जरा. भाऊसाहेब गावातील काही मोजक्या मान्यवरांबरोबर चर्चा करत त्यांच्या बैठकीच्या खोलीत बसले होते. नानासाहेब असं तणतणत आलेलं पाहून त्यांना ओशाळल्यासारखं झालं. अरे काय झालं, सांगशील का जरा? भाऊसाहेब, तुम्ही म्हणत ती आपली दक्षिणेकडच्या जमिनीतील 25 एकर जमीन भूमिहीनांना देऊन टाकणार आहे. नानासाहेब उभ्या उभ्याच बोलत होते. होय नान्या, तू ऐकलं ते बरोबर आहे भाऊसाहेब. अरे काय बा, तुझा एकट्याचा होता होय? मला काय विचारायची पद्धत आहे का नाही? अरे त्या जमिनीवर मी फॅक्टरी टाकणार आहे ना, सांगितलं होतं ना तुला, नानासाहेब म्हणाले. अरे 25 एकरचा तो एक तुकडा तर देतोय ना, एवढी बाकीची जमीन पडली आहे बाजूला, घे ना ती तुला, भाऊसाहेब म्हणाले. नाही ते काय नाही, माझा विरोध आहे याला, मला ती पूर्ण जमीन हवी आहे, कंपनीला तसा शब्द दिला आहे मी, नानासाहेब म्हणाले. शब्द आम्ही पण दिला नानासाहेब. अरे विचारतो कोण तुझ्या शब्दाला? त्या जमिनीतला प्रत्येक एकर मला महत्त्वाचा आहे, मोठं नुकसान होईल माझं. तुला जमिनी वाटायचीच हौस असेल ना तर तुझा हा पडका वाडा देऊन टाक, त्या जमिनीला हात लावायचा नाही, नानासाहेब म्हणाले. हे बघ नान्या, त्या जमिनीला नदीजवळ आहे, विहिरीला पाणी लागलं असं भूतज्ञ म्हणाले आहेत. गरीब लोकांना ती जमीन मिळाली तर त्यांचा पाण्याचा मोठा प्रश्न सुटणार आहे. आम्ही शब्द दिला आहे, परत माघारी नाही घेऊ शकत, भाऊसाहेब खंबीरपणे म्हणाले. ठीक आहे तर, आजवर लय ऐकून घेतलं तुझं, थोरला म्हणून लय सहन केलं, आता म्या पण बघतो त्या जमिनीवर फॅक्टरी उभी राहत नाही ते, नानासाहेब म्हणाले. नान्या, माझा मुडदा पडला तरी चालेल, पण आमचा शब्द खाली पडू नाही देणार, भाऊसाहेब आता तणतणले होते. असं हरकत नाही, तुझा मुडदा पडून फॅक्टरी उभा राहणार असेल तर ते बी मंजूर आहे, असं म्हणत नानासाहेब जसे आले तसे तणतणत निघून गेले. तरवडे गावातील एका स्वस्तात स्वस्त हॉटेलमध्ये जॉनने खोली घेतली होती. अर्थात तरीही जवळ असलेले शिल्लक पैसे विचारात घेता तो आठवड्यापेक्षा अधिक काळ तिथे राहू शकेल असे त्याला वाटत नव्हते. त्याला त्वरित काहीतरी हालचाल करणे आवश्यक होते. हातातल्या सिगारेटचे झुरके घेत जॉन सर्व घटनाक्रमांचा सुरुवातीपासून विचार करत होता. जिथे तो इसम पहिल्यांदा त्या बसमध्ये शिरला ती जागा वस्तीपासून तशी लांबच आहे, म्हणजे तो माणूस कुठल्या तरी गाडीतून तिथपर्यंत आला असावा अथवा त्याने स्वतःची गाडी आणली असावी. जर का तो इसम गुन्हेगार असेल आणि गुन्हा करायचा या उद्देशाने तिथे आला असेल तर तिथपर्यंत येण्यासाठी तो कोणावर विसंबून राहील किंवा अधिकाधिक लोकांच्या संपर्कात येईल असं वाटत नाही. म्हणजे तो स्वतःच्याच गाडीने तिथे आलेला असणार आणि असेल तर त्याने त्याची गाडी नक्कीच आजूबाजूला कुठेतरी लपवून ठेवलेली असणार.
जॉन लगेच आपल्या जागेवरून उठला. तारापूर एक्झिटला जॉन पोहोचला तेव्हा 4 वाजून गेले होते. जॉनने आजूबाजूला एक नजर टाकली. जवळपास वस्ती अशी कुठेच नव्हती. आजूबाजूला उंच उंच गवत वाढलेले होते. जॉनने साधारण अंदाज घेऊन आजूबाजूचा परिसर शोधावायला सुरुवात केली, परंतु तासभर झाला तरी म्हणावे असे काही सापडले नव्हते. साधारणपणे 1 किलोमीटर मागे गेल्यावर जॉनला रस्त्याच्या कडेने शेतामध्ये गेलेले कारचे टायर दिसले. जॉन त्या टायर मार्कचा मागोवा घेत घेत गावामध्ये घुसला. गवताच्या एका भागामधील गवत दबल्यासारखे वाटत होते. नक्कीच कुठली तरी एखादी कार इथे आतपर्यंत येऊन गेली आहे. एका ठिकाणचे गवत पूर्णपणे दबले गेले होते. असे एखादे जड वाहन खूप वेळ त्या ठिकाणी थांबवले असेल. कदाचित ही ती जागा असावी जिथे त्या इस्माने त्याची गाडी लपवून ठेवली असेल. वाईल्ड गेस, पण शक्यता पडताळून पाहण्यासारखी होती. जॉनला आपल्या इंस्टिंक्टवर पूर्ण विश्वास होता. म्हणजे असे असू शकेल की गुन्हेगाराने रस्त्याच्या कडेला मोहित्यांची बंद पडलेली कार बघितली. त्याने आपली कार वळवून इकडे मागे आणली आणि गवतामध्ये लपवली. मग तो बंद पडलेल्या मोहित्यांच्या कारपाशी येऊन थांबला. बस ड्रायव्हरचा असा समज झाला की त्याचीच गाडी बंद पडली. त्याने त्याचा फायदा घेऊन बसमध्ये प्रवेश केला. जिथे बस बंद पडली तिथे लॉजमध्ये त्या तरुणीला काहीतरी कारणाने घेऊन गेला. तिथे तिचा खून केला. मग तो परत तिथे आला आणि आपली गाडी घेऊन गेला. गेला पण कुठे? जिकडून आला होता तिथे का जिकडे चालला होता तिकडे? जॉनचे स्वगत चालूच होते. जॉनने पुन्हा एकदा दबलेल्या गवताचे निरीक्षण केले. टायर मार्क्स ज्या दिशेने आतमध्ये आले होते त्या दिशेने बाहेर गेले होते. म्हणजे असं गुन्हेगार तारापूरकडून तरवडे किंवा पुढे कुठेतरी चालला होता. त्याने मोहित्यांची गाडी बघितली, तिथे त्याने गाडी वळून पुन्हा माघारी घेतली आणि गवतात नेऊन ठेवली. म्हणून टायर मार्क्स आहेत डावीकडून डावीकडे आतमध्ये गेलेले. गाडीची दिशा होती तारापूरच्या दिशेने आणि त्याच दिशेने गाडी रिव्हर्समध्ये बाहेर निघाली आहे. म्हणजे गाडीचे तोंड अजूनही तारापूरच्या दिशेनेच होते. याचा अर्थ असा की असू शकतो की पुन्हा जिकडून आला त्या दिशेने गेला आहे. बस, या व्यतिरिक्त जॉन अधिक काही म्हणू शकला नाही.
Artlist.io.
त्याने काही पुरावे पुन्हा शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु क्ल्यू ज्याला म्हणतात येईल असे काहीच मिळाले नाही. चला, आजचा दिवस अगदीच काही व्यर्थ झाला नाही. जिथून सुरुवात करावी एवढे तरी काहीतरी जॉनला मिळाले असा विचार करत जॉन माघारी फिरला. असं म्हणतात, कधी कोणाबद्दल वाईट बोलू नये. आपल्या आजूबाजूला नियती फिरत असते. कधी कोणाच्या तोंडून काही निघेल आणि नियती तथास्तु म्हणेल सांगता येत नाही. भैय्यासाहेबांच्या बाबतीत असंच काही वाईट तर नाही ना घडणार? वाचत रहा मास्टरमाईंड. या पुढील कथा आपल्याला पुढच्या भागात ऐकायला मिळेल.